सुप्रभात सर्वांना, जय श्रीराम. आणि खूप थंडी आहे, थोडं थोडं ऊन आलं आहे बघा. आता कौलं ऊन आलं आहे झाडांवर, सोनेरी ऊन आलं आहे. तर आज काय काम आहे, थोडं गार्डनमध्ये काम आहे आपल्याला. तर चला आता गार्डनमध्ये जाऊया. मॉर्निंग वॉक आणि जिम थोडे दिवस बंद केले, थंडी भरपूर, त्यामुळे इथेच आम्ही हे काम करतोय, माती टाकायचं गार्डनमध्ये. ते बघा झाडांना सेफ्टी म्हणून हे असं दगडं लावून माती टाकले, भराव केलाय मस्त. प्रत्येकाला पाणी करा टाकायला पण उन्हाळी जागा केली. तर इथेच खूप जिम होते आमची, अक्षरशः थंडीमध्ये काम पडतो. हे बघा छान फुले आलेत. आता माती खोदताना रोहितला अंडी सापडल्या सरड्याची. तर पाहूया अंडी. हे बघा मातीमध्ये ते असे अंडी घालतात. हे बघा त्यांना आपण काढतोय आता मातीतून आणि सुरक्षित जागी कुठेतरी हलवायचे त्यांना. जवळ घे. हे बघा एवढी अंडी सापडल्यात, 5 आणि 4 9, 9 अंडी आहेत. आणि 9 अंडी आपण त्यांना सुरक्षित जागी बांधावर खड्डा मारलाय त्यात टाकू. हे बघा ही आता टाकली का मे जूनमध्ये ती बरोबर बाहेर येतील.
जास्त आत झाली का? पावसाळ्याच्या आत म्हणजे पावसाळा सुरू होण्याच्या आधी ती बरोबर अंड्यातून पिल्लं बाहेर येऊन बाहेर येतात. हे बघा, हे भाताचं पीक आहे. तसं 120 दिवसात होतात, पण ह्यावर्षी पावसाने खूप म्हणजे धुडगूस घातला होता. तर 120 दिवस काय 150 दिवस झाले तरी ते शेतातच होतं. पण आत्ता कुठं त्याला बाहेर कापून काढले आणि आता त्याची मळणी सुरुवात केली. आणि हे बघा, असं ढेप करून ठेवलं मळणी. तर बऱ्याच ठिकाणी पूर्वी बैल फिरवायचे त्याच्यावर, पण आमच्याकडे तल कोकणामध्ये असंच ड्रम लावताना ड्रमवर कुटतात, त्यामुळे मळणी सोपी होते. वरड ना काहीतरी, शंकरा भात दे, बोल ना. नाही बोलताई? तुला तेल लावायला लागेल, वाघाचं तेल, तेव्हा बरोबर बोलशील. बाई, नाव काय तुझं? कुठं राहते? राहायला कुठं? डोण्याला. शाळेत जाते का? कितवीला आहे? तिसरीला. शाळेचं नाव काय? जिल्हा परिषद डोणे. मग तुला काय भाकरी भाकरी बिकरी येतात का बनवता काय? मग काय जवल्याची चटणी? काहीच नाही येत.
भाकरी बनवते.
मग शाळा शिकशील ना मोठी झाली नक्की? मग असं काम नाही करायला लागणार आहे का तुला? काय बोललो? मग का अभ्यास करायचा, शाळा शिकायची.
हे बघा, या शेतावर एवढा भात हे झाला आहे आणि हा बाजूला पेंडा ठेवला आहे आणि त्या बाजूला दुसरे शेतकरी आहेत, त्यांचं पण चालू आहे. हे बघा, तिकडं पण चालू आहे आतमध्ये. चांगली पूजा कर, नारळ बिरल फोड एक. पुढच्या वर्षी याच्याहून डबल नाही भाती होते बोला. कुछ भी नहीं बोलने का.
कारण की तू म्हैस आहे. ऐकता आवाज आला? आला आवाज? मला पण आला. आलाय थंडीचा
गोरका.
मम्मी शेकुटी वाटवले. आलाय थंडीचा महिना
गोरका.
पण भेटलंय कधीच दोरका. आलाय थंडीचा महिना. कशाला?
काय नाही दीदी?
तिला.